गुंडवळ या आदिवासी बंजारा अठरा पगड जातीच्या बहुल व धार्मिकदृष्ट्या संवेदनशील गावाने आज पुन्हा एकदा सामूहिक ऐक्य, श्रद्धा आणि सामाजिक जाणीवेचे दर्शन घडवीत खीरदान व तथागत भगवान गौतम बुद्ध जयंतीचा उत्सव अतिशय उत्साहात, भक्तिभावाने आणि सामाजिक बांधिलकीने साजरा केला. सकाळी दहा वाजता सुरू झालेल्या या कार्यक्रमात गावातील नागरिकांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. सामूहिक वंदनेने वातावरण भारावून गेले होते. या प्रसंगी सर्व उपस्थितांनी शांतता, सहिष्णुता आणि करुणा यांचे प्रतीक असलेल्या खीरदान उपक्रमात सहभागी होत श्रद्धेचे दर्शन घडवले. खीरदान हा बुद्ध जयंतीच्या निमित्ताने करण्यात आलेला एक महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रम असून या माध्यमातून बौद्ध धर्मातील दातृत्व व समता या मूल्यांचे पुनरुच्चारण झाले. कार्यक्रमात मान्यवर पाहुण्यांमध्ये डॉक्टर जनक, मनोज कीर्तने, केशव भगत, रेणुका दास, भीम टायगर सेनेचे किनवट, Mahur विधानसभाचे अध्यक्ष शंकर भालेराव, महेंद्र वाळवंट, दाऊसिंग जाधव, रामसिंग पवार, धर्मा राठोड, उत्तम राठोड, माजी सरपंच शंकर जाधव, सचिन चव्हाण, आयोजक राहुल कांबळे, विठ्ठल राठोड, राजू कांबळे, संयोजक उत्तम जमदाडे, महेश पाईकराव, रमेश कांबळे, सतीश खंडारे, गजानन कर्हाडे हे उपस्थित होते. यावेळी पत्रकार राजू दराडे, रफिक भाई, अंबादास मुकटे, गोपाल चव्हाण यावेळी समाजबांधव उपस्थित होते. Shankar Bhalerao, the sting operation news, Mahur.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.